आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. नगरकडून पुण्याकडे येत असताना गाडी अडवून गाडी व मोबाईल जबरीनं चोरी करून घेऊन गेल्याची घटना लोणीकंद पोलीस स्टेशन हद्दीत घडली असून लोणीकंद पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर आठशे पंच्याऐंशी ऑब्लिक दोन हजार चोवीस, भारतीय न्याय संहिता कलम तीनशे नऊ चार, एकशे सव्वीस दोन, तीनशे एकावन्न दोन तीन प्रास तीनशे चोवीस चार अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की नमूद गुन्ह्यातील फिर्यादी हे त्यांच्या ताब्यातील महिंद्रा कंपनीची X U V three hundred गाडी नंबर एम एच पंधरा जे एस दहा अठ्ठ्याऐंशी या गाडीनं नगरकडून पुण्याकडे येत असताना आरोपींनी फिर्यादीची गाडी अडवून त्यांचा मोबाईल व गाडी जबरीनं चोरी करून घेऊन गेले. दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आलाय. दाखल गुन्ह्यात अप्पर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग मनोज पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ चार हिम्मत जाधव व सहाय्यक पोलीस आयुक्त येरवडा विभाग प्रांजली सोनवणे यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंडित रेजितवाड यांना सदरचा गुन्हा उघडकीस आणण्याबाबत मार्गदर्शन करून सूचना दिल्या. सदर गुन्ह्याचा तपास चालू असताना दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी पोलीस नाईक स्वप्नील जाधव यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंडित रेजितवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र गोडसे व पोलीस अंमलदार पोलीस नाईक स्वप्नील जाधव, कैलास साळुंखे, अजित फरांदे, साईनाथ रोकडे, विशाल गायकवाड यांनी बांगर वस्ती रोड केसनंद या ठिकाणी सापळा रचून दोन इसम नामे सचिन राजाराम ढेरे वय वर्ष अडतीस, धंदा शेती, राहणार ढोरे वस्ती केसनंद, तालुका हवेली, जिल्हा पुणे व मंथन दत्तात्रय धुमाळ वय वर्ष सव्वीस, राहणार bouncer, plot number O oblique दोन, एरंडे हाईट्स, साईनगर, खराडी, चंदननगर, पुणे यांना शिताफीनं ताब्यात घेतले. त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेली एक मारुती स्विफ्ट कार तसेच अंगझडतीमध्ये एक देशी बनावटीचं पिस्टल व तीन जिवंत काडतुसं असा एकूण पाच लाख तेवीस हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करून नमूद आरोपी यांना दाखल गुन्ह्यात अटक करून गंभीर स्वरूपाचा गुन्हा उघडकीस आणलाय. सदर गुन्ह्यात आतापर्यंत केलेल्या तपासात यापूर्वी एक आरोपी पोलीस कस्टडीत असून काल शनिवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी अटक केलेल्या दोन आरोपींना न्यायालयानं दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत दोन दिवसांची पोलीस कस्टडी रिमांड सुनावली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र गोडसे करत आहेत. अशा प्रकारे लोणीकंद पोलिसांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंडित रेजितवाड यांच्या नेतृत्वाखाली मागील तीस दिवसात आठ देशी बनावटीचं पिस्टल व सव्वीस जिवंत काडतुसं जप्त करून पुणे शहरातील गुन्हेगारी आळा घालून मोठी कामगिरी केली आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त अमितेश कुमार, सह पोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा, अपर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग मनोज पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ चार हिम्मत जाधव, सहाय्यक पोलीस आयुक्त येरवडा विभाग प्रांजली सोनवणे, सहाय्यक पोलीस आयुक्त येरवडा विभाग अतिरिक्त कार्यभार अनुजा देशमाने यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंडित रेजितवाड, तपास पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र गोडसे, पोलीस अंमलदार संदीप तिकोणे, कैलास साळुंखे, स्वप्नील जाधव, अजिनाथ फरांदे, सागर जाधव, शुभम चिनके, साईनाथ रोकडे, पांडुरंग माने, मल्हारी सपुरे, दीपक कोकरे, सुधीर शिवले, विशाल गायकवाड, प्रशांत कापुरे, सागर कडू, शुभम सातव यांनी केली आहे.